नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर झालीच सुरुवात. संतप्त नागरिकांनी शिंदे गटा शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांची चक्क गाडीच फोडली. मित्रांनो, काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नांदेड उत्तरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांची गाडी फोडल्याची घटना समोर आली आहे. अर्धापूर तालुक्यातील देवा कुराडा या गावात काही तरुणांनी आमदार कल्याणकर यांची गाडी फोडली. बालाजी कल्याणकर हे एका लग्न समारंभासाठी देवगाव कुराडा येथे गेले होते, तिथे ही घटना घडली आहे. बालाजी कल्याणकर आपली कार कार्यक्रम स्थळाजवळ पार्क केली होती आणि ते कार्यक्रमात गेले होते. मात्र काही वेळातच त्यांच्या गाडीवर दगड फेकून त्यांच्या कारची मागची काच फोडण्यात आली. काही युवकांनी आमदारांच्या कारची काच फोडल्याचे बोलले जात आहेत. मात्र या घटनेनंतर काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच काही वेळात पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. मात्र हे नेमकं कृत्य कुणी केलं हे अद्याप समोर आले नाहीत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.